कोपरगाव शिर्डी रस्त्यावर असलेले जंगलीदास महाराज कोकमठाण यांच्या संस्थांच्या इंटरनॅशनल स्कूलमध्ये 2 दिवसीय व्हॉइस ऑफ मीडियाचा केडाम कॅम्प संपन्न झाला. पत्रकार केडम कॅम्पचा शुभारंभ परमानंद महाराज, आमदार अमोल खताळ आणि संजीवनी उद्योग समूहाचे विपिन कोल्हे यांच्या हस्ते संपन्न झाला. परमानंद महाराज म्हणाले की बातमी मागील भूमिका समाज घडवणारी असली पाहिजे. स्पर्धेच्या युगामध्ये पत्रकारांनी मूल्य आणि हेतू न विसरता पत्रकारितेमधून सेवाभावी ध्येय साध्य करावं. आत्मसंवाद आणि ध्यानास वेळ द्यावा. यावेळी समाजशास्त्र अभ्यासक प्राध्यापक सविता गिरे पाटील, आत्मा मालिक ट्रस्टचे नंदकुमार सूर्यवंशी, विश्वस्त प्रदीप कुमार भंडारी, महाराष्ट्र भूषण व्यंकटेश जोशी, ज्योतिषाचार्य जयंत पारधी गुरुजी, आरोग्य सेल प्रमुख भीमेश मुतुला, काळे सर, कडलक सर, महिलांच्या प्रदेशाध्यक्ष रश्मी मारवाडी आणि सविता चंद्र, त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रातून पत्रकार मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थित होते. मान्यवरांच्या व्याख्यानातून पत्रकारांना विविध विषयावर प्रकाश झोत टाकणारी माहिती मिळाली. पत्रकारांच्या समस्या समजून घेण्यात आल्या आणि पत्रकारांसाठी आत्मा मालिक संस्थातर्फे व्हॉइस ऑफ मीडियाचा सर्व सभासदांना वैद्यकीय सेवा मोफत देण्याची घोषणा यावेळेस करण्यात आली. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.
विराजमान सन्मान्य श्री भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब, खासदार साहेबांचे ही या ठिकाणी आगमन झालेले आहे. त्यानिमित्त व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने व विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्टच्या वतीने साहेबांचेही मी आभार व्यक्त करतो आणि व्हॉइस ऑफ मीडियाच्या सर्व उपस्थित पत्रकार बंधू भगिनींना शुभेच्छा देतो आणि या व्यासपीठावर विराजमान असलेले सर्व पदाधिकारी, सन्माननीय पदाधिकारी आणि व्यासपीठ यांना शुभेच्छा देऊन आत्मा मालिक हॉस्पिटलच्या उपक्रमाविषयी थोडक्यात माहिती आपणास देतो. विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट कोकमठाण संचलित आत्मा मालिक हॉस्पिटलची स्थापना 1 जानेवारी 2012 रोजी परमपूज्य आत्मा मालिक माऊलींनी गोरगरीब जनतेला आणि सर्व गरजू रुग्णांना अल्पदरात व कमीत कमी शुल्कात आणि व मोफत सोयीसुविधा देण्याच्या विचाराने आत्मा मालिक हॉस्पिटलची स्थापना केलेली आहे. आज रोजी आत्मा मालिक हॉस्पिटल हे विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट स्वतः चालवत आहे. 100 खाटांचं हे रुग्णालय आहे. आपल्या माध्यमातून आपण सर्वजण महाराष्ट्रातून आलेले आहात आणि खासदार साहेब या ठिकाणी उपस्थित आहे, या गोष्टीचा मला अतिशय आनंद होतो. त्यामुळे मी हॉस्पिटलच्या ज्या काही सोयीसुविधा आहे त्या आपणापर्यंत पोहोचवतो. आपणाकडून निश्चितच त्या समाजातील गरजू रुग्णांपर्यंत जातील अशी अपेक्षा बाळगतो.
ट्रस्टने हे हॉस्पिटल 100 खाटांचं हॉस्पिटल असून यामध्ये 18 बेड ICU, 18 bed NICU आणि जनरल वार्ड, सर्जरीचे एकूण जवळपास 6 ऑपरेशन थिएटर्स, ज्यामध्ये अतिशय छोट्या सर्जरीपासून बायपासपर्यंतच्या सर्व सर्जरी होतात. आत्मा मालिक हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना, आयुष्यमान भारत प्रधानमंत्री योजना, मुख्यमंत्री सहाय्यता निधी, गरीब रुग्णांसाठी जो निधी असतो IPF योजना आणि विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्टची आत्मा मालिक आरोग्य सुरक्षा योजना, अशा योजनेअंतर्गत रुग्णावरती उपचार केला जातो. सर्वप्रथम पत्रकार बंधू भगिनींसाठी, व्हॉइस ऑफ मीडियातील सर्व सदस्यांसाठी आता साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जे काही निश्चित केलेलं धोरण आहे ते मी आपणासमोर मांडतो. आत्मा मालिक हॉस्पिटलमध्ये सर्व पत्रकार बंधू भगिनींसाठी जे रुग्ण म्हणून दाखल होतील त्यांच्यासाठी सर्व प्रकारचे केस पेपर हे मोफत असतील. दुसरी गोष्ट, IPDमध्ये ज्या रुग्णांना उपचार घ्यावे लागतील, आवश्यकता पडेल त्यांना, त्यांचं सर्व बिल 100% मोफत असेल. योजनेअंतर्गत लॅब तपासणी ज्यांना या कराव्या लागतील हॉस्पिटलमध्ये येऊन, त्या 100% मोफत असतील. रेडिओलॉजीच्या इन हाऊस सुविधा उपलब्ध आहेत हॉस्पिटलमध्ये, एक्सरे, CT scan हे 100% मोफत असेल. रुग्णवाहिका ही पत्रकार बंधू भगिनींसाठी मोफत पुरवली जाईल आणि औषधांचा जो काही खर्च असेल तो 50% सवलत त्यावरती विक्री दरावरती 50% सूट देण्यात येईल. हे सर्व पत्रकार बंधू भगिनी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी ही योजना असेल. या योजनेचा जो कालावधी आहे तो सर्वसाधारणपणे 1 वर्षाकरिता राहील. परंतु यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की आम्ही आपल्याकडून आम्हाला एक फॉर्म भरून द्यावा लागेल आणि आमच्याकडून आपल्याला एक कार्ड मिळेल. ते कार्ड मिळाल्याशिवाय ही योजना आपल्याला कुणालाही तिचा लाभ घेता येणार नाही. या पद्धतीचं सर्वांना एक कार्ड मिळणार आहे. त्यामध्ये व्हॉइस ऑफ मीडियाचा सिम्बॉल असेल, हॉस्पिटलचा सिम्बॉल असेल आणि आपली नोंदणी त्यामध्ये झालेली असेल. आमच्या हॉस्पिटलच्या प्रतिनिधींनी आपल्यापर्यंत आपली माहिती जमा करण्यासाठी एक आपले नाव, गाव, आपल्या वृत्तपत्राचं, चॅनलचं नाव असेल ते नाव आणि आपण कुठून आलात ते त्याची माहिती आणि मोबाईल नंबर आपण द्यायचा आहे. आपल्या सर्वांचा एक ग्रुप आम्ही तयार करून त्या ग्रुपवरती एक फॉर्म PDF स्वरूपात टाकू. ज्यांचा पुढील 8 दिवसामध्ये ज्या पत्रकार बंधू भगिनींकडून तो फॉर्म भरून आम्हाला येईल त्या सर्वांना हे कार्ड वितरित केले जातील. प्रत्येकाने व्हॉट्सअपवरती आपला पूर्ण पत्ता कळवायचा आहे, ज्यामध्ये आम्ही आपल्याला हे कार्ड आपलं घरपोच पोस्टामार्फत पाठवू शकू. तसेच हॉस्पिटलचं वैशिष्ट्य मी आदरणीय साहेबांसमोर हेही सांगतोय की आपल्या हॉस्पिटलमध्ये जवळपास 99% उपचार हे मोफत होतात. शासनाच्या विविध योजनेअंतर्गत उपचार होतात. हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या सर्व रुग्णांसोबतचे सर्व नातेवाईक, कितीही नातेवाईक असतील तर सर्वांना मोफत जेवणाची, निवासाची सुविधा हे हॉस्पिटल प्रशासन देत आहे. सन्माननीय ट्रस्टचे अध्यक्ष सन्माननीय सूर्यवंशी साहेब, उपाध्यक्ष सन्माननीय श्री गोरडे साहेब, आमचे सरचिटणीस श्री हनुमंतरावजी भोंगळे साहेब, कोषाध्यक्ष श्रीमान भोनसर आणि विश्वस्त मंडळ, तसेच संत परमानंद महाराज, संत निजानंद महाराज, संत विवेकानंद महाराज या सर्वांच्या मार्गदर्शनाने व परमपूज्य गुरुदेव माऊलींच्या कृपाआशीर्वादाने हॉस्पिटल अतिशय रुग्णसेवेमध्ये चांगल्या प्रकारे कामगिरी करत आहे. आता अपेक्षा आहे की आपल्या सर्वांच्या सहकार्याची, गरजू रुग्णांना हॉस्पिटलची माहिती रुग्णांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आपण सर्वांनी घ्यावी आणि आम्हाला हॉस्पिटलमध्ये जास्तीत जास्त.